हाय मित्रमंडळी, कशा आहात सगळे आणि स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि अरे अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे हे बाय माय पिल्लू बा ब्लॉग काढून राहिला. अरे अरे बापरे, अरे बापरे, होट दाखव, होट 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 दाखव, होट. अबे होट होट. हा, जाऊ दे, रागान पाय, रागान पाय, रागान. ओ, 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 पाहू दे, पाहू दे माझ्याकडे बघ, पाहू दे माझ्याकडे पाय, माझ्याकडे बघ. मुझे बापरे बापरे, किती राग आला मापुरीले. हो, आणि हे बाय, हे बाय काय करू राहिली बे? ब्लॉग, ते ब्लॉक काढू राहिली. हा हा, ब्लॉक काढू राहिली, ब्लॉक ब्लॉक काढू राहिली ते. हो मा, धर धर धर, ब्लॉक काढू राहिली ना तू. हां हां, दात दाखवून देतो, दात दाखवून दे, दात. ई ई ई ई गाणं म्हणता येते गाणं? A B C D B येते का तुले? तुझे नाव काय? नाव काय तुझ्या? नाव काय? या हो या या यो या वल्ली. तर माझी पोरगी ब्लॉग काढून राहिली आणि विषय असा आहे का आजचा ब्लॉग एक विषय आहे आणि अरे हा, अरे हा, एक एक महत्त्वाचा विषय म्हणजे माझी प्रियसी, माझी बायको बिमार पडली आणि ऊन ऊन उन्हीमुळं उन्हीमध्ये शूटिंग केली आम्ही. तर काल तिला खूप ताप आला आणि रात्रभर गरम मांग होतं, मला झोपू नाही दिलं, <laughs> नुसती उसनत होती.
हम्म. मग माय मला माहित कसं लागते तर.
हा, तर मग सकाळीच तिला आमच्याकडं म्हणजे घरी होती, तापी तापीचं औषध तिला दिलं आणि मग ते झोपली.
रात्रीच घेतले
दोन तीन वाजेपर्यंत झोपलीच नाही रात्री.
चार वाजेपर्यंत.
हम्म हम्म हम्म. हा, तर
फक्त ताप आहे.
मग काय झालं, आता सकाळीच उठली, कामं गिमं केली, स्वयंपाक गिपाक केला, अजून ताप आला. आता तिला दवाखान्यात घेऊन जाईन थोड्या वेळानं. आणि माई बायको बोलली, ओ मले बोबले, ओ अरे बाबा, ओ अरे बाबले, ओ बीमार पडले, बीमार पडलो.
यल पाडता काय
अम. काय काय बाय
करू घाई सांगते.
हे चिंटुकले लढून करायला हे दाखवू का तुले? हा, सर्दी झाली का तुले? शंभळे उंदीर
चुवा आहे ते चुवा.
हा हा, चुवा येते, चुप चुप चुप. हा, आपला डीओपी आलाय.
किती लवकर आला रे बाबा, कोणा सकाळची वाट पाहू राहिली
हा.
अरे ह्या आता आंघोळ करायला यायला घ्यायला गेलो तुम्ही किसनाले, आता आंघोळ करू राहिले.
तुझी. तुला माहित धंदा करण्याला बाईसारखा वेळ लागते.
अबे लेका, तू आणलं आणलं का? पाणी घेऊन आलाय,
किती वेळची वाट पाहू राहिली तुझी.
ठीक आहे वल्ले वल्ले.
खाऊ घेऊन
कापून गेलं डबल.
पिंगर. हा.
नाही बाबा, तेलकट नाही खाऊ.
हम्म. तर असा विषय आहे, हे बीमार पडली आणि विषय असा आहे की आमचा नवीन व्हिडिओ येणार आहे, पण नवीन व्हिडिओ शूट केला आम्ही, मस्त स्टोरी आहे, एकदम भारी.
ते तर सांगायचंच राहिलं. हा.
तुम्ही म्हणजे पाहान, आवडन तुम्हाला.
म्हणून काल
चांगलं ना?
हा ना
ज्वारी ज्वारीचं काय
बेसन आणलं.
आमच्या घरचं पीठ संपलं होतं, मग त्याला गहू वगैरे घेऊन त्याने दळूनच आणलं डायरेक्ट.
आपला व्हिडिओ येणार आहे, ते व्हिडिओच्या बद्दल तर सांगा थोडस काही.
हा तर
व्हिडिओ नवीन आहे आपला,
हा तर थांब ना, मला सुचत होते काही.
किती मोठा झाला तो, काय झाला, काय सांगा तर खरी.
इकडेच बसतो मी, थांब. हा चालू आहे आणि एकतीस एकतीस मिनिटाचं एडिट झालेलं आहे पुरं.
आणखीन बाकीच आहे.
आमच्या घरी आज डिरेक्टर येणार आहे मुंबई गोवा.
हा एकतीस मिनिटाचा व्हिडिओ शूट झाला, शूट नाही एडिटिंग झाला आहे. तर आम्ही शूटिंग केलं, तर इकडे ये तू थोडीशी सांगायला मला मदत कर. तर शूटिंग केलं तर आम्ही मी जेव्हा स्टोरी लिहिली, स्टोरी लिहिल्यानंतर मला असं वाटलं वीस पंचवीस मिनिटाचं शूटिंग होईल, पण ती स्टोरी एवढी मोठी होती का आता ती डायरेक्ट तो व्हिडिओ राहिलाच नाही.
बाबू विशाल तू घरातच ठेवून दे
आता डायरेक्ट टेलिफिल्म थांब ना वा,
विकायचा
आता डायरेक्ट एका घंट्याची टेलिफिल्मच तयार झाली पूर्ण रेडी. आणि आहे चांगला व्हिडिओ आहे मस्त. तर विषय असा आहे का तुम्हाला एक घंटा पाहू शकाल तुम्ही?
कोणाला
मोबाईलवर बसले.
कोण आहे, कोणाचा फोन आहे?
कधी नाही,
तर विषय असा आहे का तो व्हिडिओ आम्हाला पंचवीस तीस मिनिटाचाच करायचा होता, पण व्हिडिओ झाला एका तासाचा जवळपास. म्हणजे एका तासाचा नसेल पण तरी एक तासाच्या जवळपास आहे व्हिडिओ.
ते कामाचंच नाही.
तर मला कमेंट करून हे सांगा का तुम्ही एक तासाचा व्हिडिओ पाहायला आवडेल तुम्हाला की पार्ट पार्ट करून टाकू?
कमेंट करून नक्की सांगा म्हणा आम्हाला.
हा तर तुम्हाला असा कमेंट करा, कमेंट करून सांगा तुम्ही. म्हणजे व्हिडिओ चांगला आहे, कदाचित तुम्हाला आवडेल आणि तुम्ही एक तास टिकूनही राहाल व्हिडिओवर बहुतेक.
कॉमेडी लई आहे, फुल कॉमेडी आहे.
हां आहे कॉमेडी आहे थोडाफार आहे योग्य. आणि टेलिफिल्म म्हणून जर मी टाकला किंवा आता एक तासाचा आहे तर टेलिफिल्मच झाली डायरेक्ट. तर तुम्हाला पाहायला आवडत एक घंटा तर कमेंट करून सांगा, नाही तर मग आहेच पार्ट पार्ट करून टाकेल. पण पार्ट पार्ट करून टाकल्यावर मजा चालली जाईल पूर्ण, कारण कनेक्ट कनेक्ट जर असला स्टोरी तर थोडंसं चांगलं वाटतं, तुमच्याही लक्षात येईल.
ते मजा चालली जाईल,
पार्ट पार्ट करून टाकलं तर हां तर नवीन व्हिडिओ येणार आहे आणि मला पाहिजे तलाक, है ना, काहीतरी टाकू नाव, पण असा तलाकीचाच विषय आहे.
ते इंटरेस्ट नाही राहील पाहायला तुम्हाला.
तर स्टोरीचा स्टोरीचा तर असाच विषय होता. आता एक घंट्याचा झाला तर काहीतरी नाव वेगळं टाकू आपण. आणि कमेंट करून नक्की सांगा मला, कमेंट करून नक्की सांगा का तुम्हाला एक तास बघायला आवडेल की पार्ट पार्ट करून टाकू.
अहो पायाचं भार
तर हा आणि एडिटिंग झालेलं आहे जवळपास आता थोडं.
नक्कीच कमेंट करून. उलीचा झाला तरी जास्त नाही झाला,
हा ते किती मिनिटाचा झाला ना, एकतीस एकतीस बत्तीस मिनिटात झाला, तर अजून आहे थोडंफार, तर होऊन जाते ते.
तर तर लय वेळ बाकी आणखी.
तर मग नक्की सांगा कमेंट करून. आणि हिला आता दवाखान्यात घेऊन जातो, बिमार पडली बिचारी माय पोरगी आहे वाले.
शूटिंग मस्त झाली आहे आणि एकदम बढिया.
सध्या बिझी आहे.
तर असा विषय आहे, तर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पण शेअर करा.
काय झालं?
तर ब्लॉग समजा जे तुमचे फ्रेंड्स आहे जे आमचे व्हिडिओ पाहते त्यांना.
छोटासा ब्लॉग आहे.
आणि धन्यवाद.
हे खटारा लोकांना पाहिलं ना
आज बेसन आहे घरी, तृप्ती बिमार आहे तर भात केला आहे मस्त. आणि बिमार आहे तर ह्या हो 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 तर विशाल करू राहिला काय ले बे. आणि माझी पोरगी टमाटर खाऊ राहिली. ये
लोकायले सांगा, हे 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 इथं काय हे पा हे हो
मा पोरीला सांभाळते हा, जेव्हा आम्ही शूटिंगवर राहतो. हे वाला जनावर ए तर तो लडकुंडी येऊन जाते त्याचा, म्हणजे जीव असा रडासाठी वय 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 करते. एवढी इच्छा काय.
एवढी आई हिच्या झोड पाहिलं मी काही नाही म्हणत तिलेच.
तर आम्ही शूटिंगवर राहतो, तोच सांभाळते, त्याच्याच जवळ राहते ते. अं, वल्ली दिवसभर त्याले बोकड बाकड करून ठेवलं, तेव्हा चिरे मारले. तर दाखव इकडे.
हा हे बा दिसलं लय आहे
नाही बे, मी दाखवतो, थांब थांब.
घे ना पाहा हा घे ना थांब ना पोरी पाहिजे तर मला दिसलो नाही पाहिजे का मी चांगला?
अबे सीधा तर आहे, अबे सीधा आहे.
हा
आणि हे वरत आहे चिरे चिरे मारून टाकले तोंडावर त्याच्या.
नाही दिसलो पाहिजे.
आणि दिवसभर त्याच्याजवळ राहते ना बोकड बाकड खाईच. आता काल तर लढाचा राहिला होता तो, लडकुंडी जीव आलता त्याचा. आता म्हणे मी नाही येत म्हणे तिकडे, म्हणे मी इटा उचलायला जाईन म्हणे हिने पाहत म्हणे एवढा.
बजे बजे हे झुंगडी हे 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 बोलाव यार.
हे बाय हे बाय हे बाय वल्ला लेका. आज बेसन आहे मग घरी आणि भात झाला आहे. हे हिनं कापकूप केलं थोडंसं आणि ते चालली गेली झोपाले, कारण तिला बरं नाही आहे, तिला ताप आला आहे. अय अय कोण मा ताप आला हो तुला अजून? हा अंगार किती?
छान लागू राहिला.
चल ना मग, चल दवाखान्यात चल. हे करते स्वयंपाक तो बरं.
इथं गोळी आहे ना, तर गोळी देऊन द्या गोळी.
हा जेवण केलं नाही, पहिले जेवा लागते ना. हो यो टमाटर घेऊन आले. टमाटर टमाटर दाखव टमाटर. ए टमाटर, अरे बापरे, इले टमाटर लय आवडते है ना वल्ली? टमाटर आवडते का तुले?
चक्कर येऊन राहिला, पायात गोळ्या शिकवलं झालं.
हम्म हो का? थांब दवाखान्यात जाऊ आपण. असा विषय आहे, लवकर भूकही लागली आणि वाजले किती? अबे अबे लेका बाहेर तो ह्या मस्त आहे बावरची. म्हणजे तृप्ती कधी कधी घरी नाही राहत तर यास पोळ्या गिळ्या टाकते, जेवाचं करते, स्वयंपाक गिपाक करते. आणि तो मायाच इथं नाही तर तो त्याच्याही घरी तोच स्वयंपाक करते, त्याची बायको झोपून राहते.
हा काय काय पाहिजे? मम दे रे दिले पेशीन ना पण.
ये गजल मेरी नहीं.
अरे तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं, अं, ते कबूतर तर ते उडालंय. अं, हे दिलं होतं, कबूतर होतं एक, कबुतराचं पिल्लू अंड ते उडालं. उडत नाही तर हे अजून दोन अंडे, अजून दोन अंडे दिले इथं गॅलरीत. नाही काय धंदा काही समजून नाही राहिला. इकडचा पहिलेच वापर बंद आहे. तृप्ती कपडे नाही तर कपडे कपडे धुत जा इकडं. आता महिना झाला त्या पिल्ल्यासाठी आम्ही बंद करून ठेवलं होतं. आता ते कालच उडालं आणि काल उडालं नाही, हे दुसरं कबूतर नाही इथं अंडे दिले.
सरदे सरनं फोन केला म्हटलं बा.
असा विषय आहे.
मला काय माहित कोणते सर सर ते आलं नाव.
तर चला ठीक आहे.